इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या राज्यातील पहिल्या वसतिगृहाचं palakmantri atul save यांच्या हस्ते उद्घाटन. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या पहिल्या वसतिगृहाचं उद्घाटन palakmantri atul save यांच्या हस्ते गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आलं. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं राज्यामध्ये बहात्तर वसतिगृहाचं उभारणी करण्यात येणार आहे. त्याचाच भाग म्हणून स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री तथा जालना जिल्ह्याचे palakmantri atul save यांच्या हस्ते पहिल्या वसतिगृहाचं जालना येथे उद्घाटन करण्यात आलं. ग्रामीण भागातील मुलामुलींची शहरात शिक्षण घेत असताना राहण्याची अडचण निर्माण होऊ नये यासाठी राज्य सरकारच्या वतीनं राज्यातील छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येकी दोन वसतिगृह तयार करण्यात येत आहेत. यात शंभर मुले आणि शंभर मुली यांना राहण्यासाठी हे वसतिगृह उपयोगी पडणार आहे. त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये याचा निश्चित फायदा होईल असं palakmantri atul save यांनी म्हटलंय. यावेळी खासदार कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, समाज कल्याणचे प्रादेशिक उपायुक्त जलील शेख यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.